अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. भाऊ बहिणींच्या प्रेमाचा अटूट धागा आणि त्या धाग्यात गुंफलेली आपुलकी, माया, आशीर्वाद आणि परंपरा. रक्षाबंधन हा केवळ एक उत्सव नाही, तर हृदयामधून जोडणारा भावनिक क्षण आहे, जिथे बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी कामना करते आणि भाऊ आयुष्यभर तिचे रक्षण करतो बहिणीचे आणि करण्याचे वचनसुद्धा देतो तो. या वर्षीच्या रक्षाबंधनात काहीतरी वेगळे आहे, काहीतरी खास आहे, कारण यावेळी सणावर आहे भद्रकाळाची छाया. शास्त्र सांगतं की भद्रा काळात राखी बांधणे टाळावे, कारण या काळात केलेले शुभ कार्य अमंगल ठरत असते. आणि याचे तर पुराणातही खूप रहस्यमय कारण दडलेलं आहे. कारण आज आपण आता जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नेमकं कधी आहे, भद्रा काळाचा अचूक वेळ काय आहे आणि राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे आणि असे काही गुप्त उपाय जे केल्याने तुमच्या भावाला आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळेल. तर चला सुरुवात करूया या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्रा काळात कधीही साजरा करू नये. भद्रा काळात राखी बांधणे अतिशय अशुभ मानले जाते. शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की भद्रेला टाळूनच रक्षाबंधन साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा यावर खूपच गोंधळाची परिस्थिती आहे. मित्रांनो, यावेळी काही लोकांचं मत आहे की रक्षाबंधन नऊ ऑगस्टला साजरं करावं की रक्षाबंधन दहा ऑगस्टला साजरा करावा सण. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती पाहणार आहोत की रक्षाबंधनाच्या जो सण असतो आपला रक्षाबंधन, तर तो कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची खरी तारीख कोणती आहे, नऊ ऑगस्ट की दहा ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्रकाळाचाही वेळ सांगणार आहोत. तर भक्तांनो, रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणींच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे आणि या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षा रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी आरोग्याची कामना करते आणि भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की शास्त्रामध्ये भद्रा काळात राखीचा जो सण असतो आपण साजरा करतो तर तो अशुभ मानला आहे, म्हणून विसरूनसुद्धा भद्रा काळात आपल्या भावाला राखी कधीही बांधू नका. यामागे एक पौराणिक कथा आहे. असं सांगितलं जातं की भद्रा तीन लोकांमध्ये वास करते, स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत. जेव्हा चंद्र हा कर्क, सिंह, कुंभ आणि मीन या राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य, मांगलिक कार्य करण्यास मनाई असते.
भद्रामध्ये केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही. पौराणिक कथेनुसार भद्रा काळातच रावणाच्या बहिणीने रावणाला राखी बांधली होती आणि त्याच वर्षी श्रीरामाच्या हातून रावणाचा नाश झाला. तेव्हापासूनच भद्रा काळात राखी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधली जात नाही. भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि आणि भगवान सूर्य व माता पार्वती छाया यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म हा राक्षसाचा नाश करण्यासाठी झाला होता. जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेच त्याने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जेथे शुभ व मांगलिक कार्य यज्ञविधी केले जात होते तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केले जात नाहीत. अकरा करणांमध्ये भद्राला सातव्या करणात म्हणजे विशिष्ट कारणांमध्ये स्थान दिले जाते. हिंदू धर्मात शुभ कार्य करताना भद्राकाळ याची विशेष काळजी घेतली तर ते भद्रा भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य सुरू होत नाही आणि ते संपत देखील नाही. यामागे असा समज आहे की भद्राचा स्वभाव क्रोधी आणि संतप्त आहे. भद्राच्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्माजींनी भ भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळेचा एक भाग भद्राला दिला. भद्रा काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळेच भद्रा काळात कोणतेही शुभ कार्य आणि मंगलकार्य केली जात नाहीत. यंदा नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आहे. दुपारी दोन वाजून बारा मिनिटाला सुरू होत आहे आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. सूर्योदय तिथी तिथीनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार आहे शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन हे साजरे करायचे आहे. नऊ तारखेला ब्रह्मा मुहूर्त हा पहाटे चार वाजून बावीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त नऊ तारखेला दुपारी बारा वाजून ते सतरा मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून ते त्रेपन्न मिनिटांपर्यंत आहे. आणि नऊ तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आहे. पण नऊ तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाळसुद्धा आहे. तर राहुकाळ हा नऊ तारखेला सकाळी नऊ वाजून सुरू होत आहे आणि सकाळी साडेदहाला संपत आहे. त्यामुळेच हा दीड तास सोडून तुम्ही नऊ तारखेला सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत म्हणजे त्याच्या अगोदरच तुम्ही राखी बांधू शकता. पण ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उद्या तिथीनुसार आपण नऊ तारखेला पौर्णिमा ही साजरी करणार आहोत. तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जात आहे.
तर भलेही पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून एक वाजून चोवीस मिनिटांनंतर सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरी चालणार आहे. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा असतो, पण यंदा मात्र भद्राकाळ जो आहे तर तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे. वार आहे शुक्रवार, या दिवशी आहे. तर तो भद्राकाळ दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे. तर हे आणि आठ तारखेलाच मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटाला संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्राकाळ नाही आहे. यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. पण राहू काळ जो आहे तर तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहू काळसुद्धा फक्त दीड तासाचा आहे. तर नऊ तारखेला सकाळीच दीड तास असा असणार आहे राहू काळ, तर तुम्ही त्या वेळेत राखी बांधू नये. आणि मित्रांनो पहा, रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाला भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घ दीर्घायुष्याची कामना करतात. म्हणून या दिवशी भाऊ आणि बहीण दोघांनीही स्नान वगैरे करून आणि शक्य असल्यास नवे कपडे परिधान करावे. पण लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी रंगाचे कपडे परिधान करू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंतांची पूजा करावी. पूजेनंतर पूजेची थाळी नक्की सजवावी आणि त्यात रोळी, चंदन, अक्षदा, राखी, मिठाई इत्यादी आणि एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की ठेवावा. दिवा तुम्ही इच्छित असाल तर पिठाच्या मातीचा किंवा पितळेचा तयार करा, ज्याने तुम्ही भावाला आपल्या भावाला आरती कराल. मित्रांनो, आता ही पूजेची थाळी सर्वप्रथम देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर रा-, पहिली राखी बांधा किंवा मंदिरात राखी अर्पण करा. त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून बसवा आणि बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घरच्या मंदिरात पूजा करून झाल्यावर भगवान गणेशाला राखी नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटासाठी थाळी सजवा. मग भावाला सर्वप्रथम टिळक करा, टिळा लावा, कुंकवाचा टिळा आणि अक्षदा लावा. त्याच्यावर थोडेसे फुल शिंपडा, जर फूल वगैरे नसेल तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाला ओवाळा. आता तुम्ही आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधा आणि त्यानंतर भावाला गोड खाऊ घाला, काहीतरी भावासाठी मंगलकामना करा. मित्रांनो, राखी बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणींना रक्षणाचे वचन द्यावं की बहीण, मी सदैव तुझं रक्षण करेल, तुला त्रास देणार नाही, तुला ओरडणार नाही, तुझे प्रत्येक हट्ट पूर्ण करेल, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आई वडील नसतील तर आई वडिलांची कमतरता पूर्ण करेल करेल वडील म्हणून प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, आई म्हणून तुझे संगोपन करेल, जितका माझ्याकडून होईल त्यापेक्षा जास्तच करेन. आणि बहिणींना भेटवस्तू वगैरे नक्की द्यावा. भावाच्या मनगटावर नेहमी लाल रंगाची राखी बांधणे अतिशय शुभ मानले जाते, मंगलकारी मानले जाते. तसेच रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला पांढरे कपडेही भेट म्हणून देऊ नये, चप्पल जोडही देऊ नये. भेटवस्तू, दक्षिणा किंवा सुंदर भेट अशी नक्की द्यावी. एक प्रिय बहीण आपल्या भावाला भाऊ मानते, त्याला भाऊपणाचे स्थान देते, तर भाऊ आपल्या बहिणीसाठी इतकं तरी करू शकतोच, यात काही शंका नाही.
वेगळाच आनंद आणि समाधान मिळते. धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की बहिणीने राखी बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. पुराणानुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणून अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो बहिणीने जाऊच. तर भाऊ तुमच्याजवळ नसेल, परदेशात असेल, राहत असेल किंवा काही कारणाने तुम्ही भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षता, रोळी, चंदनाचा तिलक भगवान गणेशाला आपला भाऊ समजून त्यांच्या मनगटावर बांधा. ती राखी आपोआप तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. मग तुम्ही श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा, ज्या देवतेचे तुम्ही भक्त आहात त्यांच्या मनगटावर बांधा ती राखी. स्वतःच तुमच्या भावापर्यंत पोहोचणार आहे ती राखी. आणि मनापासून बांधलेली बांधलेली राखी, श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वरतुल्य बनते. रक्षाबंधनाला जेवणात काय बनवावं पाहूया. भक्तांनो, रक्षाबंधनाच्या वेळी लसूण कांदा विरहित जेवण बनवावे, कारण यावेळी देवशक्ती ईश्वर स्वतः पृथ्वीवर येतात, तेही आपल्या भक्तांकडून राखी बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवांचा वास असतो. भगवान भावामध्ये निवास करतात. म्हणून कांदा, लसूण, मांस, मद्य, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादी या दिवशी कधीही खाऊ नये, बनवू नये, नाहीतर रक्षाबंधन खंडित होतं. जेवणात तुम्ही खीर, पुरी, गोड हलवा, गोड शेवया नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, कारण साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ नक्कीच बनवायला हवा. मित्रांनो, आपण हिंदू आहोत, त्यामुळे धर्मशास्त्राचे पालन तर करावेच लागते. रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे की जर बहिणीने हा उपाय केला तर तिला जगातील कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून थांबवू शकत नाही. तर हा उपाय आमच्या घरीही केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार बंद असेल तर तो जोरात चालू लागतो. भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही, अपघातामध्ये त्याच्या म्हणजे मृत्यू होत नाही. आणि हा उपाय केल्यावर भावा बहिणीचे प्रेम वाढत जातं. पहा, सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर आपल्या हातात काहीतरी रुपये घ्या आणि मूठ बांधा. नंतर भावाच्या अंगावरून सात वेळा उतरवा आणि तुमच्या मुठीतले पैसे घेऊन जा. त्यातून राखी खरेदी करा आणि ती राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला टिळक करा, गोड भोग अर्पण करा आणि त्या वृक्षाला राखी बांधा. यामुळे तुमच्या भावाचे रक्षण होईल, त्याला विजय मिळेल. असं केल्याने बहीण आणि भाऊ दोघेही कल्याण दोघांचं होऊन जाईल, भलं होईल. भावाला नजर दोष, कालसर्पदोष, पितृदोष, राहू दोष, शनिदोष, भयंकर गरिबीचा दोष कधीच लागणार नाही. तर हा उपाय जो आहे तर तो तंत्रशास्त्राचा अध्याय क्रमांक त्र्याऐंशी मध्ये स्पष्ट लिहिला आहे. जर रक्षाबंधनाला हा उपाय केला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दिवसेंदिवस खूप प्रगती होते. बहिणीचे भावाप्रती प्रेम कायम राहते. घरात इतका पैसा येतो की तुम्ही कधी याचा म्हणजे असा विचार केला नसेल. हा उपाय खास करून रक्षाबंधनालाच केला जातो, वर्षातून एकदाच. तर रक्षाबंधन वर्षातून फक्त एकदाच येतं, त्यामुळे मित्रांनो हा उपाय करून लवकर टाका तुम्ही त्याच दिवशी. काय माहीत तुमचं भाग्य उजळून निघेल, कारण आपल्याला ठाऊक नाही की मी कधी कोणाचं भाग्य बदलेल सांगता येत नाही. आणि सच्च्या मनाने केलेला उपाय स्वतः ईश्वरही निष्फळ करत नाही. आणि जर एखादी बहीण भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वरही हा उपाय वाया जाऊ देत नाही, कारण यात बहिणीचा आशीर्वाद असतो, तिचं प्रेम असतं, ममता असते, भावाप्रती खरी श्रद्धा असते आणि याच श्रद्धेला पाहून ईश्वर हा उपाय सफल करतात. तर मित्रांनो, जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.